मित्रांनो समोर पाहू शकता संपूर्ण दावण विक्रीसाठी आणलेली आहे मित्रांनो. लहान लहान पिल्ले आहेत, मेंढ्याचे पिल्ले आहेत मित्रांनो, मोठे पिल्ले आहेत मित्रांनो, पाहू शकता. त्याकडेपर्यंत मित्रांनो संपूर्ण दावण आहे. तुमचे आहे का? बारके पण पिल्ले भेटतात मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिल्ले भेटतात मित्रांनो, पाहू शकता समोर. तुम्हाला पिल्ले पाहिजे असेल तर मी एक मिनिट व्यापाऱ्याला नंबर विचारतो. काका तुमचे पिल्ले कसं आहे?
हा आपल्या.
तुमचा फोन नंबर सांगता का?
हा घ्या नव्याण्णव साठ चौदा अठ्ठ्याऐंशी सतरा.
फोन नंबर, नाव काय तुमचं?
आपलं नाव पप्पू धर्माजी करंडे.
संपूर्ण म्हणजे तुम्हाला लहान पिल्ले भेटतात ना तुमच्या दावणीला?
हा आम्ही लहान पिल्ले घेतो विकतो आम्ही.
मित्रांनो पाहू शकता कोणाला लहान पिल्ले, मेंढीचे पिल्ले, शेळी शेळीचे पिल्ले मित्रांनो पाहिजे असेल तर तुम्ही तर त्या काकाच्या नंबरवर कॉल करा मित्रांनो.
पुरे रात्री जाऊन चोरून आणलेले ते.
लहान लहान पिल्ले पण भेटतात तुम्हाला, मेंढीचे भेटतात, शेळीचे भेटतात. समोर तुम्ही पाहू शकता लहान लहान पिल्ले आहेत मित्रांनो, विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. या साईडला संपूर्ण बारके पिल्ल्याची दावण आहे, हे विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो पिल्ले. हो किती सांगली याची? हा किती सांगली?
सहा हजार.
मेंढी मित्रांनो समोर पाहू शकता दोन पिल्ल्याचे
सहा हजार रुपये, तीन तीन हजार, तीन तीन ला
तीन तीन लाख.
तीन तीन लाख,
एक एक, सहा हजार दोनशे.
दोन्ही सहा हजार रुपये सांगले आहेत मित्रांनो.
काय देना पाच को देना क्या है फिर?
केवढं घेतले
तीन लाख घेतलं.
मित्रांनो? पाहू शकता तीन हजार रुपये मेंढीच पिल्लू, मेंढीच आहे ना?
हा मेंढीचं बोकुड आहे.
मेंढीच तीन हजार रुपयाला घेतलेला आहे मित्रांनो. बकरा आहे,
बकरा दोन्ही बकरीच.
दोन्ही बकरे आहेत मित्रांनो. एक पिल्लू तीन हजारला का
तीन हजार आले.
मित्रांनो? हे पिल्लू समोर पाहू शकता तीन हजारला घेतलेला आहे, मेंढीच आहे.
इकडे बघा
आणि संपूर्ण हे हे दोन पिल्ल्याचं मित्रांनो
साडेपाच हजार.
काय नाव?
साडे साडेपाच हजार रुपयाला दोन पिल्ले घेतलेले आहेत.
साडेपाच, साडेपाच.
आणि Akash Suryawanshi, Akash Suryawanshi हा वसमतचा चांगलं तरी होईल मित्रांनो.
हा Akash Suryawanshi का?
पाहू शकता समोर हे संपूर्ण दावण विक्रीसाठी आणलेली आहे.
किती वाजता टाकताय?
आता बारा एक वाजता येईल मित्रांनो. पाहू शकता हे संपूर्ण पिल्ले विक्रीसाठी आणलेले आहेत.
तुम्हारे दिल बोलना खुदा
मला वाटतं ही घ्यावं रे शिवाला. तोंड कसं त्याचं हे दिसायलंय. कलर नाही ते तोंड जरा
पाहू शकता मित्रांनो संपूर्ण दावण हे पिल्ल्याचे आहे.
नर्मादी हो.
या साईडला थोडे मोठाले आहेत मित्रांनो पिल्ले.
झाले का?
सत्तावीस.
नऊ हजार देऊ नका जा. कोणी पोसायला
दोनशे कमी द्या. घेऊन जा, घेऊन जा, जा.
केवढ्याला? काय माणूस आहे.
आठ आठ हजार पाचशेला.
हे का हे दोन्ही आठ हजार पाचशेला.
हा, दोन्ही.
मित्रांनो, समोर पाहू शकता, सौदा चालू आहे. आठ हजार पाचशेला दोन पिल्ले मागली.
सर सर दूध पिणारे देते.
मित्रांनो, समोर तिथून इकडून दावण आहे. मित्रांनो, हे संपूर्ण पिल्ले विक्रीसाठी आणलेले आहेत. मित्रांनो, पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या शेळी बाजारामध्ये तुम्ही या, एकदा नक्की भेट द्या बाजाराला. तुम्ही पाहू शकता, संपूर्ण
साडेआठ हजार.
हे संपूर्ण पिल्ले विक्रीसाठी आणलेले आहेत. मेंढीचे पण आहेत, शेळीचे आहेत पण सगळे आहेत. मित्रांनो, पाहिजे असेल तर तुम्ही या. समोर सौदा चालू आहे मित्रांनो.
हो, असं बेटा. ए, मजर
नाव मजर.
गेली हो
सत्तावीसशे.
ये जाओ तीन बच्चे वो
केवढे घेतले ते?
तेवीस सौ रुपये जोड़ी. घंटे के रखने के क्या तुम्हारा कुछ भी हो तुम्हारा घंटे के लेना घंटे के लेना पड़ता.
काय म्हणतात?